आता आम्ही इलो भंडारी हायस्कूल, मालवण भंडारी हायस्कूल रोडला. तुफान पावसान बॅटिंग केलेली असा आणि तुम्ही बघू शकतास की पाणी किती असा. आज शाळा पण बंद ठेवलेली आहेत वाटतं. ते ह्या रस्त्याक भंडारी हायस्कूल असा आणि तुम्ही रोड बघू शकतास की किती पाण्याने भरलेलो असा तो. आता ते काका विचार करीत येतात, त्यांचा पाकिट पाण्यात पडला. समोर ना कोणतरी कुर्ले बघित येतात. सकाळी खूप होता पाणी, गतीर होतं दिसा नाही होतो. हा आमचा भंडारी हायस्कूल. भंडारी हायस्कूल हो पाणी आज बंद हो भंडारी हायस्कूल. हां, आणि तुफान पाणी आणि अशा प्रकारे काकांची गाडी हय अडकलेली असा.
थांबवू नको ना.
थांबवू नको. थांबवलंस तर अडकतला, सायलेन्सरात पाणी जातला.
रेस करीत जाऊ.
आणि हय तुफान बॅटिंग, तुफान बॅटिंग केल्यान पावसान. हा. आता पण बाजार, अपना बाजार भरता तडे जाऊया हय. राणे मेडिकल, आता आम्ही राणे मेडिकल क्रॉस केलं. तर हय पण रामेश्वर मांडाकडे पण दारात खूप पाणी असा, तुफान पाणी असा. म्हणजे सकाळच्या तुलनेत पाणी कमी झालेलं असा. भरमसाठ पाणी. हे तुम्ही बाजारपेठ बघू शकता. हे आपले भाजी विक्रेते. आणि पावसान सगळ्यांचो खोळंबोच केला ना. आणि आज आमचो आठवड्याचो बाजार होतो, अपना बाजार म्हणतो. तर अपना बाजार बिचारे बाजार करायला इली, आपलो माल कसो विकतले, कसो विकतले काय समजायचा नाही. आणि आता आम्ही जुन्या पोस्ट एरियाकडे इलो. हय जरा पाऊस कमी, पाऊस असा पण पाणी नाही हय. तो आता आम्ही धक्क्यावरती जेटीकडे जातो. ह्या साईडनं आतमध्ये गेला. आणि आता सागर किनारा हॉटेलच्या आतमध्ये जेटी साईडीक जातो. तर हिंगा पण बेफान पाणी या. आता हळूहळू आम्ही समुद्राच्या बाजूक गेलेलो असो. हय अपना बाजार भरता कायम, पण दुकानदारांची काय हालत झाली आहे बघू शकतास तुम्ही. बघा काय माल विकतले आणि काय कोण घेऊक येतले. कुर्ले पकडतात, गटारात कुर्ले मासे पकडतात. आणि हे बघा यांची काय परिस्थिती झाली या. आणि ह्यो आपलो हय अपना बाजार भरता कायम सोमवारचो, दर सोमवारी. आज ठेव साईडीक. पाणी बघा, हे सगळ्या जलमय जलमय झालेला असा. आणि माझ्या मित्राने एक फ्लावर आणूक सांगल्यान, थंय माका लांब फ्लावर गमता, गॅरीन आणूक सांगलेलं. आणि तू पण साईडीक घे, समुद्राकडे नाही जायचो खाली.
आणि तो समोर समुद्र की मालवणची जेटी, समुद्र बघू शकता तुम्ही किती खवाळलो असा समुद्र. आणि शाप खदूळ पाणी म्हणजे एकदम खराब पाणी दिसतं. आणि तिकडे दिसता ती दांडी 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 आवर पूर्ण पाण्याखाली गेलेलो असा. होय बघा सायटीक तांबडा पाणी गावता होय ते बघा खूप. त्या भाजी विक्रेत्यांची खूपच हाल झालेली असत. कोण येतं गिरायक आणि कशा माल खपवतले. पावसात भिजलेलो माल खराब जातलो त्यांचो. चला पुढे चला.
ओ जाऊ दे, जाऊया.
जाऊया का डायरेक्ट? थंयसून कैला जाऊ पाणी हा बघा.
इकडे पाणी, तुमच्याकडे पाणी भरला, तुमच्याकडे पाणी भरला.
वर वर जातला. होय.
होय.
सगळीकडे भरला आणि या ना. आमका आम्ही इलो का पाणी धरूक नको गावा. डोळ्याच्या वर कुणक्या पाणी हा. धरूकच गाव दिसणार नाही का आधी.
काय धरू काय जो मी म्हटलं मासे धरू.
जा. जा.
हे बघ काय कसला लाट उठत आता. तुम्ही बघू शकता लाटा कसले उसळतात. हे समुद्राच्या झाडा पण घातलेला काय मध्ये मध्ये उभ्या दिसतात बघा.
काळा काळा ना
व्हायचं व्हायचं.
आत्ता येताला लाट.
काहीतरी अडकला ते. हा ते
समुद्र आपल्या पोटात काय ठेवणार नाही. जेवढे वर्षभर कोण 8 महिने जा जा समुद्रात कोण टाकता ना तर सगळं समुद्र या पावसाच्या दिवसात बाहेर काढतं.
ही लाईफलाईन असतं की काय,
हो लाईफलाईन नाही ती, ती झाड टाकलेला आता मासे.
म्हणजे माणूस वावलं तिकडे जाऊ नये म्हणून.
हो
हा म्हणजे हय कुठे बांधलेला.
ह्या थंय बांधलेला थंय धक्क्याच्या त्या साईडीक ना कशे कशे धोंडे आहेत खाली ना त्याची ती ह्या असा वाट जाऊची. तुम्ही सरळ आहे ना किल्ल्याक जाऊ शकनास ना, धोंडात आपटाक जातला.
अच्छा
ह्या पाणी बघू शकतास तुम्ही.
झाला.
चला व्हिडिओ अजून चालूच ठेवलं. राईट घ्या बाजारपेठेत ना हव्या. आता या बाजारपेठेत जाऊया. आता मात्र याच्या समुद्रात उडी मारली तर थेट म्हणजे खयचोच खर्च होतो ना घरातल्यांका.
फ्लावर घेतो का?
हा लावून नको घरी होतो बघूया पुढे बघूया.
फ्लावर काय गचका टाकतला रे.
ते तडे जावे देववाड्यातल्या.
अरे हय गचका टाकतला कोण दुसरी जास्त
हा नसताला कोण नाही, कोण या दुकानात नाही.
तुझा तो रस
भाजी विक्रेत्यांची हालत बघू शकता. First first gear first gear.
कोण गप.
आंबे ऐन पावसात आंबे. मेथी कशी हो? भारी ते देववाड्यातच बघूया.
हा.
हा, नको, चला पुढे चला. मेथी मी विचारली ना, कोथिंबीर. हय, बाजारपेठ तुम्ही बघू शकता, शाप भरलेली असा. आणि आता आम्ही पारकर गल्लीमध्ये आलेलो आहोत. पारकर गल्ली पण शाप भरलेली असा पावसान. शेवग्याची भाजी बघा, 10 रुपये शेवग्याची भाजी. आणि देऊलकर मसाले बाजारपेठेतल्या इलेलो असो. फुल पाऊस, फुल पावसान बॅटिंग केले ना. हय लोणचा कोणचा तरी उपडे झाला. हय बघू शकतास किती पाणी आहे तुम्ही, फुल भरलेली आहे गल्ली. आणि हे मालवणची बाजारपेठ, बाजारपेठ पण फुल झालेली असा. फुलवाले बघू शकतास तुम्ही. म्हणजे काय लोक बाजार विकतली आज ह्या एवढ्या पावसामध्ये. पावसात ह्याचो जास्त उपयोग होता. हयच घेवची हा. पटकन या.